6 सप्टेंबर. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. राम करता या भावनेनं समाधान मिळतं. पहाटेची वेळ खरोखर फार चांगली. यावेळी कोणी मानसपूजा करत असतील तर फारच उत्तम. दुसरे कोणी यावेळी झोपेत असतील तर आणखी कोणी मनोराज्यही करत असतील. पहाटेपासून तो रात्रीच्या झोपेपर्यंत, मग तो राजा असो किंवा रंक असो, सर्वांची एकच धडपड चालू असते आणि ती म्हणजे समाधान मिळवायची. प्रत्येकाच्या जीवनाला समाधानाची ओढ लागलेली असते. वास्तविक खरं समाधान हे कशावरही अवलंबून नाही, ते राम करता ही भावना बाळगल्यानंच मिळू शकतं. समाधान मिळवायचं एक अत्यंत सोपं साधन सर्व संतांनी स्वतः अनुभव घेऊन आपल्याला सांगितलेलं आहे आणि ते म्हणजे नामस्मरण. खरी तहान लागली म्हणजे सहजपणे कोणत्याही नदीचं पाणी प्यालं तरी तहान भागते. त्याचप्रमाणे खरी तळमळ असली म्हणजे सहजपणे नामस्मरण होऊन समाधानाची प्राप्ती होते. पहाटेच्या वेळी केलेला अभ्यास चांगला होतो असं म्हणतात. तेव्हा या नामस्मरणाच्या अभ्यासाला आपण पहाटेपासून सुरुवात करूया. काकड आरती झाली म्हणजे देवाचं स्मरण संपवावं असं नाही, किंवा सारखी काकड आरतीच करावी असंही नाही. भगवंताचं अखंड स्मरण आणि भाव पाहिजे, यात सगळं काही आलं. मला खात्री आहे तुम्ही आवडीनं आणि तळमळीनं हा अभ्यास चालू ठेवाल तर राम तुमचं कल्याण करेल. नाम घेत असताना इतर विचार मनात येत राहतात अशी सर्वांचीच तक्रार आहे. परंतु असं पहा, एखादा मनुष्य रस्त्यानं चालला असला की त्याला रस्त्यात कोण भेटावं हे काही त्याच्या हातात नसतं. शिवाय त्याला कोणी विचारलं की तुला रस्त्यात कोण कोण भेटले, तर तो म्हणतो माझं लक्षच नव्हतं. त्याप्रमाणे आपण नाम घेत असताना या विचारांकडे दुर्लक्ष करावं, त्यांच्या पाठीमागं जाऊ नये किंवा त्यांच्याबद्दल विचार करत वेळ फुकट घालवू नये. मला विचार विसरला पाहिजे, विसरला पाहिजे, विसरला पाहिजे <laughs> असं म्हणून का त्याचं विस्मरण होणार आहे? नामाकडंच जास्त लक्ष द्यावं म्हणजे विचारांचा आपोआप विसर पडतो आणि पुढं ते विचार येईनासे होतात.
एकदा वाट चुकल्यावर ती चुकीची वाट परत उलट दिशेने चालावी लागते आणि मग योग्य रस्ता आल्यावर त्या रस्त्याला लागायचं. हाच अभ्यास. आणि हे सर्व ध्येय गाठेपर्यंत चालू ठेवणं हीच तपश्चर्या. ब्रह्मानंद बुवानी खरी तपश्चर्या केली. ते एवढे विद्वान, परंतु त्यांनी आपली सगळी बुद्धी रामचरणी लावली. जगातल्या इतर गोष्टींपेक्षा हे केल्यानं आपलं खचितच कल्याण होईल असं वाटलं, म्हणून त्यांनी हा मार्ग पत्करला आणि त्याला सर्वस्वी वाहून घेतलं. तेव्हा मोठे साधक ज्या मार्गानं गेले त्या मार्गानं आपण संशयरहित होऊन चालावं आणि त्यात आपलं कल्याण आहे. नामात रहा आणि राम करता ही भावना दृढ करा. जानकी जीवन स्मरण जय जय राम.